कार्यकर्त्यांसह आपण इथे उपस्थित आहात, काय कारण आहे?
ते जे दोन 25 वर्षाचे जे तरुण तरुणी विद्यार्थिनी होते, जे इथं ITला शिकायला आलेले होते की नोकरीला होते, त्यांचं अमानुषपणे रात्री 2:30 वाजता दारूच्या नशात जो वेदांत जो अगरवाल आहे, जो एक मोठ्या दड नाणग्या बिल्डरचा मुलगा आहे, त्याच्या बापावरती गुन्हा दाखल झाला आहे. तो नॉमिनल गुन्हा दाखल झालेला आहे, त्याला 10 वर्षाची शिक्षा आहे, त्याला अजून अटक केलेली नाही, त्याला तात्काळ अटक करण्यात यावं. आणि 17 वर्षाच्या पोराला दारू पाजणारे जे 2 पब आहेत, जे आता DCP साहेबांना आम्ही निवेदन देताना DCP साहेबांनी तिथलं CCTVचं फुटेज दाखवलं. 2 वाजून 3 मिनिटांनी ते हॉटेल आम्ही बंद केलेलं आहे, आतमध्ये कुणी नाही आहे, फक्त खुर्च्या टेबल खाली आहेत, बार काउंटर खाली आहे, हे जे दाखवलं आम्हाला. त्याच्यानंतर तो परत तो ब्लॅक नावाच्या हॉटेलला जाऊन परत दारू पिल्ले. असे जे काय रात्रभर पब चालू असणाऱ्या या पब मालकांवरती आणि ह्यांच्याकडे लिकरचे लायसन आहेत का नाही या सगळ्या चेक करून या मालकांवरती आणि या जो तो मुलाचा वडील आहे तो अगरवाल, त्याला तात्काळ अटक करण्यात यावी आणि त्यालाही जेलमध्ये टाकण्यात यावं. आणि या ज्या दोन विद्यार्थीने, ज्या ITचे जे विद्यार्थी आहेत, जे मरण पावले जे उत्तर प्रदेशमधले, त्यांना ते ताबडतोब न्याय मिळवून द्यावा, अशा मागणीसाठी आम्ही DCP मगर साहेबांना भेट देण्यास आलो होतो आणि DCP साहेबांनी त्यांची मागणी मान्य केलेली आहे आणि तात्काळ त्यांना अटक करावं म्हणून आमची ही प्रमुख मागणी. येत्या 1-2 दिवसात अटक नाही केली तर आम्ही तीव्र प्रमाणे CP ऑफिसला पूर्ण महाराष्ट्राचे कार्यकारिणी घेऊन तीव्र प्रकारचं आम्ही आंदोलन छेडणार आहे.
असं म्हटलं जातं की रात्रीच्या रात्री काहीतरी गोळमाळ झाला आणि त्या मुलाला इथून सोडवून घेऊन गेले.
त्यांचं तेच चाललं होतं ना, यांचं आर्थिक देवाणघेवाण काहीतरी झाल्याशिवाय एवढे कलम छोटे ही करून त्याला जामीन झालाच नसता. त्याला जामीन करण्यासाठी जे काय पोलीस तरतुदी केल्या त्या बिल्डरच्या फायद्यासाठी, आर्थिक देवाणघेवाण झाल्याशिवाय हे प्रकार घडलाच नाही. त्याच्या वडिलाला बी अटक करण्यात आलं नाही आणि त्याच वेळेस त्याच्या वडिलावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, तो झाला नव्हता. ज्यावेळेस काल सर्व संघटना प्रकक्षाने आम्ही सर्वांनी प्रेशर टाकला होता, त्यानंतर दुपारनंतर काल गुन्हा दाखल झाला आहे. जर गुन्हा दाखल होऊन देखील अजून अटक करत नाहीत तर याचा अर्थच आहे की यांच्यात काहीतरी देवाणघेवाण झाली असणार आहे, कुणीतरी मध्यस्थी राजकारण्यांनी मध्यस्थी केली असावी, म्हणूनच आतापर्यंत हे सगळं शांतीत चाललेलं आहे.
आणि तुम्ही आता या संदर्भात DCPला काही निवेदन दिलेलं आहे का?
DCPला आता निवेदन दिलेलं आहे, आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की रजिस्टर गुन्हा 306/224 सदर गुन्ह्यात वाहन अधिनियम 1988 कलम 119 अ वाढ करून अगरवाल त्याच्या वडिलाला आरोपी करून तात्काळ अटक करण्यात यावी अशी आम्ही मागणी केली. तो वेदांत विशाल अगरवालला अटक केली आणि लगेच ताबडतोब जामीन केली, त्याला फक्त नाबालिका आहे म्हणून, तर त्याच्या वडिलाला अटक करावी आणि त्याच्यावरती तो गुन्हा ॲक्ट टाकण्यात यावं अशी आमची मागणी आहे.
नाही, तुम्हाला असं नाही वाटत की तो जरी छोटा जरी असेल तर त्याला लहान मुलांच्या वसतिगृह टाकला पाहिजे होता?
बालसुधारगृहात
ते टाकलाच पाहिजे होतं ना. जर झोपडपट्टीचा किंवा गरिबाचा पोरगा असता तर त्याला ते वसतिगृहात टाकलं असतं, त्याचं वय वाढीपर्यंत, नंतर मग बाल सुधारगृहात टाकून मग परत त्याच्यावरती प्रोसेस चालू केली असती. हा मोठ्या बापाचा धनदांडग्या बिल्डरचा पोरगा आहे ना, त्यांची मोठी देवाणघेवाण फ्लॅट ब्लॅट देणं घेणं झालं असणार आहे. हीच आम्हाला डाऊट आहे, संशय आहे. म्हणून आमचं एकच मागणी आहे की त्याच्या वडिलाला अटक झालीच पाहिजे. त्या बार मालकावर पण गुन्हा दाखल करून त्या बारला सील लावली पाहिजे.
पण तुमच्या संघटनेतर्फे तुम्ही आता पुढं काय करणार आहात?
2 दिवसाच्या आतमध्ये त्याच्या वडिलाला जर अटक नाही झाली, हे जर पब सील जे रात्रभर चालू असतात ते जर बंद नाही झाले तर आम्ही महाराष्ट्राची सगळं कार्यकारिणी घेऊन CP ऑफिसवरती तीव्र प्रकारचं आंदोलन करू. त्यात जर काही चुकीचा प्रकार घडला तर त्याला तो पोलीस प्रशासक जबाबदार असेल. मी किती 5 वर्ष झाले कंटिन्यू पुणे शहरामध्ये जेवढे पब आहेत, बार आहे, डिस्को, जे तुमचे रात्री टेरेसवरती अनधिकृतपणे टेरेसवरती यांचा सगळा धिंगाणदांगाल चालतो ना, महानगरपालिका प्रशासक त्याच्यावर लक्ष घालती ना, सर्वांना देवाण घेऊन करून हा हे बार आणि हे पब हे डिस्को चालतात. हे आज नाही गेली 5 वर्ष प्रत्येक पोलीस स्टेशनला CP साहेबांना पण आता निवेदन दिलं होतं. आत्ता बी तुम्ही पाहिलं असेल ज्यावेळेस पाऊस रेन डान्स चालला होता पूर्ण पुणे शहरामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रात पावसाचा दुष्काळ होता आणि ह्या सगळ्या डिस्को बिस्को बारमध्ये पावसाचे रेन डान्स चालू होते. CPला निवेदन देऊन पण हे चाललेले होते. म्हणजे यांचे हात मिळवणे असल्याशिवाय ही प्रकार घडू शकत नाही. कमी वयाच्या पोराला दारू पाजणं म्हणजे त्या बारला सील लागणे. अजूनपर्यंत असं कुठलाही बार सील करत नाहीत. कुठल्याही पबला कुठल्याही डिस्कोला जावा, फार तुम्ही सांगतो तुम्हाला कोंढव्यापासून ते औंधपासून ते पूर्ण पुणे शहरातल्या सर्व कल्याणीनगर असो, कोरेगाव पार्क असो किंवा कुठलाही पब असो, कमी वयाचीच पोरं 12, 21, 17 ते 21 वयाच्या आतल्याच पोरांना त्यांनी एंट्री करून दारू पाजतात.
याचा नाही नाही, तुम्ही असं बोलता कडक कारवाई होते मग.
त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी. पोलीस प्रशासकाच्या हात मिळवण्याशिवाय हा प्रकार घडूच शकत नाही. 2 आणि 3 आणि सकाळी 5 वाजेपर्यंत पब चालू आहे, ते दारू भेटती म्हणूनच झाले. याच्या आधी 3 वर्षाआधी पण एक पोरगा होता, जवळजवळ 22 वर्षाचा पोरगा होता, इथं कल्याणी नगरला पिला आणि त्या कल्याणी नगरच्या त्या ब्रिजवरून उडी मारून जीव दिला. त्यावेळेसही आम्ही निवेदन दिलं, इथलाच प्रकरण होतं. तिथं दारू पाजले पहाटे 4 वाजेपर्यंत आणि 4:30 वाजता त्यांनी त्या नदीमध्ये उडी मारली कल्याणी नगरच्या ब्रिजवरनं. त्यावेळेस पण हा प्रकार घडला होता. गेल्या 3 वर्षाआधीचा येरवडा पोलीस स्टेशनचाच हा प्रकार आहे. त्या पोराच्या वडिलाचं नाव प्रेम पवार आहे, त्यांचा मुलगा होता. इथं पबमध्ये रात्रभर त्यांना दारू भेटली म्हणूनच ते रात्री त्या दारूच्या नशेमध्ये तो प्रकार घडलेला आहे.
2 महिन्यापूर्वीच आम्ही या सर्व प्रकारावरती 3 महिन्यापूर्वी पत्रव्यवहार केला होता आणि अशाच प्रकारे ही घटना घडणार होती याबाबत पूर्वी कल्पनासुद्धा दिली होती. 3 महिन्यापूर्वी याबाबत पत्रव्यवहारसुद्धा झालेला आहे आणि आत्ता आम्ही DC मगर साहेबांना भेटलो तर त्यामध्ये आम्हाला मगर साहेबांनी सांगितलं की मुलाच्या वडिलांवरती गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु हा जो दाखल झालेला गुन्हा आहे त्यामध्ये त्या कलमामध्ये 10 वर्षापर्यंत शिक्षा आहे आणि जो गुन्हा दाखल झाला आहे ते कलम नॉन कॉग्निजेबल आहे, दखलपात्र आहे. त्याच्यामध्ये आरोपीला तात्काळ अटक करण्याची हां, नाही, अटक करण्यात येते तरीसुद्धा पोलिसांनी जाणीवपूर्वक त्या आरोपी अल्पवयीन मुलाच्या वडिलांना अटक करण्यात आलेली नाही आहे. आणि पोलिसांना हे माहीत होतं की ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी हा मुलगा जो आहे तो मुलगा अल्पवयीन आहे, तरीसुद्धा मुलांनी त्या दिवशी मुलाच्या पालकावर गुन्हा दाखल न करून कर्तव्यास कसोरी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये हलगर्जीपणा केलेला दिसून येते स्पष्टपणे. आता यांनी 5 आरोपींवरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या 5ही आरोपींना अटक ही निरंक दाखवलेली आहे. जी अटक दाखवलेली आहे त्यांच्या DCRमध्ये ती अटक ही निरंक दाखवलेली आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटलं म्हणजे जो डिस्कोथेक परवाना मिळतो तो जो परवाना आहे तो पोलीस आयुक्त नियम 60 याप्रमाणे पोलीस आयुक्त यांच्या आदेशानुसार हा परवाना दिला जातो. तर परवाना देताना काही अटी घालून जो परवाना दिला जातो, परंतु कुठल्याही अटीचे पालन हे डिस्को पबवाले करत नाहीत. त्यामुळे आम्ही पुन्हा आता पत्रावर केलेलं आहे. जर 2 ते 3 दिवसामध्ये या मुलाच्या पालकाला अटक झाली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन संपूर्ण महाराष्ट्राचे कार्यकर्ते करणार आहोत.